नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकम आमसूल, ज्याला संस्कृतमध्ये वृक्षाम्ल असं म्हणतात, तर याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. बऱ्याच वर्षापासून वेगवेगळ्या भाज्यांमध्ये, आमटीमध्ये याचा आपण वापर करतो. त्याचबरोबर याच्यापासून kokam sharbat किंवा सोलकढी बनवून पितो, म्हणजेच आहारातला एक पदार्थ म्हणून आपण याचा वापर करतो. त्याच्यामुळे हे कोकम आपल्याला अगदी सहज उपलब्ध होऊ शकतं. याचबरोबर वेगवेगळे आजार बरे करण्यासाठी याचा औषध म्हणून देखील वापर केला जातो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये या कोकमाचा वेगवेगळे आजार बरे करण्यासाठी आपण कशा प्रकारे वापर करू शकतो, आयुर्वेदामध्ये कोकमाचे गुणधर्म काय काय सांगितलेले आहेत, हे कोकम थंड आहे की गरम आहे, कोकमाचं सेवन कोणी करू नये, अशी संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. कोकमाची लागवड सर्वात जास्त कोकण, कर्नाटक, केरळ या भागामध्ये होते. याची फळं पिकल्यानंतर जांभळट लालसर रंगाची दिसतात आणि हीच फळं सुकल्यानंतर त्याचा आपण कोकम किंवा आमसूल म्हणून वापर करतो. या फळांपासून रस काढून त्याच्यापासून सरबत किंवा सोलकढी बनवली जाते आणि या फळांच्या बियापासून तेल निघतं, जे आपण खाण्यासाठी आणि औषध म्हणून मोठ्या प्रमाणात वापरतो. हे तेल घट्ट असतं, ज्याला भिरंडेल, मुठले किंवा kokam butter असं म्हटलं जातं. कॉस्मॅटिक्समध्ये हे kokam butter अगदी मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. तुमच्या हातापायाच्या तळव्यांना जर भेगा पडलेल्या असतील तर त्या ठिकाणी तुम्ही हे kokam butter लावा. किंवा प्लांटर सोरायसिस नावाचा आजार आहे ज्याच्यामध्ये हातापायाच्या तळव्यांना क्रॅक्स गेलेले असतात, तर त्या ठिकाणी जर तुम्ही हे kokam butter लावलं तर वेगवेगळ्या स्किन स्पेशालिस्टने प्रिस्क्राईब केलेल्या महागड्या मॉइश्चरायझर्सला देखील हे मागं टाकतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की कोकम हे थंड गुणाचे आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये kokam sharbat मोठ्या प्रमाणात पिलं जातं किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोकमाचं सेवन जास्त प्रमाणात केलं जातं. पण कोकम हे आंबट चवीचं आणि उष्ण गुणाचं आहे. आता उष्ण गुणाचे असले तरी kokam sharbat पिल्यानंतर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला का छान वाटतं, तर हे तृष्णाशामक आहे, म्हणजेच तहान भागवणारा गुण या कोकमामध्ये आहे. कोकम हे लघु आहे, म्हणजे पचायला हलकं आहे, रुक्ष आहे म्हणजेच कोरड्या स्वभावाचं आहे. आता लघु आणि रुक्ष हे तर वाताचे गुण आहेत, पण हे लघु रुक्ष असलं तरी वात शामक आहे, म्हणजेच वाढलेल्या वाताला कमी करण्याचं काम करतं.
आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वातावरणामध्ये आणि शरीरामध्ये उष्णता वाढलेली असते, रुक्षता, कोरडेपणा वाढलेला असतो आणि वातही वाढलेला असतो. त्याच्यामुळे या दिवसामध्ये kokam sharbat पिल्यानंतर किंवा कोकमाचं सेवन केल्यानंतर छान वाटतं. फक्त ज्यांची उष्ण प्रकृती आहे, ज्यांना उष्णतेचा भयंकर त्रास आहे किंवा टिपिकल पित्त प्रकृतीचे लोक आहेत त्यांनी कोकमाचा वापर जपूनच करावा. आजारपणामध्ये जर तुमच्या तोंडाला चव नसेल तर तुम्ही कोकमाचं सेवन करू शकता, कारण हे रुचिकर आहे, म्हणजेच तोंडाला चव आणणारं आहे. त्याचबरोबर पचनाच्या संबंधित जर काही तक्रारी तुम्हाला असतील किंवा अपचनामुळे जर पित्त होत असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही कोकमाचं सेवन करू शकता, कारण हे दीपन पाचन करणारं आहे. म्हणजेच तुमच्या जाठराग्नीला प्रदीप्त करून तुमची भूक वाढवायला मदत करणारं आहे. त्याचबरोबर खाल्लेल्या अन्नाचं पचन करण्यासाठी देखील मदत करते. तुम्हाला जर मूळव्याधीचा त्रास होत असेल, गॅसेस होत असतील, पोट नेहमी गच्च गच्च वाटत असेल किंवा जुलाब होत असतील तर अशा प्रत्येक ठिकाणी कोकम हे औषधाप्रमाणे काम करतं. त्याचबरोबर हे हृदय आहे, म्हणजेच हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी देखील कोकम मदत करतं. किंवा महिलांमध्ये पाळीच्या संबंधित जर काही तक्रारी असतील, पाळी वेळेवर येत नसेल, पाळीच्या वेळी अंगावरून कमी जात असेल तर अशा वेळेस पाळीच्या तारखेच्या 10 दिवस आधीपासूनच तुम्ही हे kokam sharbat घ्यायला लागा. याच्याने वाताचा अवरोध कमी होतो, पाळी वेळेवर येते आणि पाळीच्या वेळेस ब्लिडिंगही व्यवस्थित होतं. पित्ताचा त्रास होऊन अंगावर गांधी उठत असतील, म्हणजे शीतपित्ताचा त्रास जर तुम्हाला असेल तर साधारण 15 ते 20 ग्रॅम कोकम रात्रभर पाण्यामध्ये भिजत घाला आणि सकाळी उठल्यानंतर ते कुस्करून त्याच्यामध्ये गरज वाटल्यास खडीसाखर घालून सलग 4 ते 5 दिवस ते कोकमाचं पाणी प्या. ते पाणी तुम्ही बाहेरून अंगाला लावूही शकता किंवा कोकम भिजेल इतकं पाणी घ्यायचं आहे, कोकम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालायचे आहेत आणि त्या कोकमाची चटणी बनवून बाहेरून आग व खाज असणाऱ्या ठिकाणी किंवा गांधी असणाऱ्या ठिकाणी तुम्ही अंगाला लावा. याचे अतिशय सुंदर परिणाम दिसून येतात. शीतपित्तावरचं कोकम हे खूप महत्त्वाचं औषध आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच लोकांना आवेचा त्रास असतो, म्हणजेच पोटात दुखून चिकट, पांढरट, म्युकस सारखी संडासला होते. तर अशा वेळी 2 चमचे कोकम तेल, त्याच्यामध्ये थोडीशी खडी साखर पावडर घालून घ्या. याच्याने आवेचा त्रास कमी होतो आणि जुलाबही थांबतात. किंवा गरम गरम भातावरती तुपाऐवजी हे कोकम तेल घालून त्याचं सेवन करा, याच्यानेही आवेचा त्रास कमी होतो. किंवा वारंवार तोंड येण्याची समस्या बऱ्याच जणांना असते, तर अशा वेळी कोकमाचं तेल आतून तोंडाला लावा किंवा गरम गरम भातावरती भाकरी चपातीला लावूनही तुम्ही ह्या कोकम तेलाचं सेवन करू शकता, तोंड येण्याची समस्या कमी होते. तर अशा प्रकारे भरपूर असे कोकमाचे औषधी उपयोग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. आपल्या सर्वांच्या स्वयंपाकघरात अगदी सहज उपलब्ध होणारे हे कोकम आहेत, त्याच्यामुळे आत्ता सांगितल्यापैकी जर काही त्रास तुम्हाला असतील तर व्हिडिओत सांगितलेले उपाय नक्की करून बघा आणि परिणाम मला कमेंट करून नक्की सांगा.
माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.